या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.
उद्धव ठाकरे यांचा लवकरच सोलापूर दौरा. शिवसेनेचे सोलापुरात होणार कार्यकर्ता शिबिर. सोलापूर. शिवसेना पक्षामधील सर्व शिवसैनिकांना नवी दिशा देण्याकरिता आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्याकरिता शिवसेने पक्षाच्या वतीने शिबिर घेण्यात येणार आहे. त्याची सुरुवात मुंबईपासून करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये ही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिबिर घेणार आहेत. याकरिता जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना निमंत्रित करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी दिली. डाकबंगला येथे आयोजित बैठकीत कोकीळ हे बोलत होते. हे शिबिर यशस्वी करण्याकरिता डाकबंगला येथे शिवसेना जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख अशा सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती. शिबिर कुठे घ्यायचे, त्या शिबिरामध्ये काय विषय असणार आहेत, पदाधिकाऱ्यांच्या अडचणी काय, पक्षाच्या वाढीसाठी काय नियोजन आहे आणि आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने या पक्षातील इच्छुकांची काय तयारी आहे, या विषयावरती मंथन करण्यात येणार आहे. शिबिराकरिता स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. भविष्यात हे शिबिर झाले तर आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची ताकद नक्कीच वाढेल आणि जास्तीत जास्त नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य निवडून देण्याकरिता वातावरण निर्माण होईल, अशी अपेक्षाही कोकीळ यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय दासरी, संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, विधानसभा संपर्क प्रमुख काशीनाथ बासुतकर, प्रशांत मडाळकर, उमेश सारंग डिसिल्वा, उपशहर प्रमुख अजय खांडेकर, पांडुरंग पवार, अतुल पवार आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.